संदीप गावडे आयोजित दहीहंडी उत्सवात पोलिसांनी व्यसनमुक्तीचा संदेश दिला. देशाला सशक्त करण्यासाठी व्यसनमुक्त होणं गरजेचं आहे, असं मत पोलीस उपनिरीक्षक जयेश खंदरकर यांनी व्यक्त केलं आहे.
चांगला संदेश या मंचाच्या माध्यमा माध्यमातून इथे आज दिला जातोय. खरंच आनंदाची गोष्ट आहे. तर आपण खंदारकर सर आपल्याला काही बहुमूल्य असं मार्गदर्शन करणार आहे.
या आजच्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र पोलीस दलाला आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनला आपण संधी दिली. ही व्यसनमुक्ती जो कार्यक्रम आपला पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. तरुण पिढी जी व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं आयुष्य बर्बाद करते आहे आणि आपल्या देशाचं भविष्य त्यामुळे डगमळीत होत आहे. त्यामुळे जो काही बाहेर देशातून किंवा अंतर्गत देशातून सुद्धा अंमली पदार्थाचा जो व्यसन लावून आपली तरुण पिढी बर्बाद करण्याचा जो प्रयत्न आहे, जो देशाला घातक आहे, तो आपण सर्वांनी म्हणून पाडायचा आहे आणि मनापासून तन मन धनाने आपण त्याला विरोध करायचा आहे. आणि आपल्या ना आपल्या परिवारात कोणी व्यसन करणार ना आपण कोणाला करू देणार, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपला देश सशक्त होईल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक सशक्त देश आपला तयार होईल. त्यासाठी आपण सर्वांनी, नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि व्यसनापासून दूर राहायचं आहे. आता दोन मिनिटं शपथ वाचन होईल, ते आपण सर्वांनी शपथ घ्यायची आहे. आपण आमचे अधिकारी बोलतील, त्यामागे आपण बोलायचं आहे.
हे बघा, लक्ष द्या इकडे. आपण आता अंमली पदार्थ हा आपल्यापासून कायमस्वरूपी दूर करण्यासाठी एक शपथ घेणार आहोत. मी ती शपथ वाचून दाखवणार आहे आपल्याला. आपण माझ्या मागणं ती म्हणायची आहे. तयार आहात तुम्ही सगळं? मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
भारत देशाचे युवक युवती ही
भारत देशाचे युवक युवती
देशाची ऊर्जा व शक्ती आहे. मी देशाच्या सर्वांगीण विकासातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी अंमली पदार्थ विरोधी लोकचळवळीमध्ये
लोकचळवळीमध्ये
सर्वाधिक नागरिकांना जोडेन.
सर्वाधिक नागरिकांना जोडेल.
मी एकजूट होऊन स्वतःसह माझे कुटुंब, शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आणि समुदायातील मित्र स्वजनांसह
एकजूट होऊन स्वतःसह माझे कुटुंब, शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आणि समुदायातील मित्र स्वजनांसह
सिंधुदुर्ग जिल्हा ड्रग्ज मुक्त करण्यासाठी
सिंधुदुर्ग जिल्हा ड्रग्ज मुक्त करण्यासाठी
माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्वतोपरी प्रयत्न करेन.
माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्वतोपरी प्रयत्न करेन.
मी माझ्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही.
मी माझ्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही.
मी नेहमी आनंदी व आरोग्यदायी जीवनशैलीचे
मी नेहमी आनंदी व आरोग्यदायी जीवनशैलीचे
स्वीकारून समाजाची उन्नती करेन
स्वीकारून समाजाची उन्नती करेन
आणि अंमली पदार्थाच्या विळख्यातून
आणि अंमली पदार्थाच्या विळख्यातून
समाजाला वाचवण्यासाठी
समाजाला वाचवण्यासाठी
योग्य ते प्रबोधन करेन.
योग्य ते प्रबोधन करेन.
मी माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती
मी माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती
निर्व्यसनी राहण्यासाठी सकारात्मक राहून अंमली पदार्थाच्या विरोधात
निर्व्यसनी राहण्यासाठी सकारात्मक राहून अंमली पदार्थाच्या विरोधात
आयुष्यभर कार्यरत राहण्याचा दृढ निश्चय करीत आहे.
आयुष्यभर कार्यरत राहण्याचा दृढ निश्चय करीत आहे.
मी भारतीय संविधानाचा आदर
मी भारतीय संविधानाचा आदर
व स्थापित कायद्याचे पालन करून
व स्थापित करण्याचे पालन करून
या लोकचळवळीचा
या लोकचळवळीचा
उदात्त व व्यापक हेतू सकल करेन.
उदात्त व व्यापक हेतू सादर करेन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
भारत माता की.
जय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.